नमस्कार मंडळी, आज होतो घरी. घरी काही काम होतं नाही, रिकाम होतं. बहीण माय म्हणलं चला वावरातून येऊन पाव आणि तुम्हाला पण दाखवतो म्हणलं वावर, घरचं वावर कसं आहे.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
तर भाऊ घरचं वावर म्हणजे घरचं वावरच होते, वावर आहे तर पावर आहे असं म्हणतात लोक. तर जातो म्हणलं वावरातून येऊन म्हणलं घुमून कसं का वावर आहे. तर बहीण माय रस्ता एवढी खराब आहे, एखादा पाय पडला, एखादा मोडमाड झाला तर त्याला मेल्याशिवाय राहणार नाही.
बात है सर, क्या बात, ये बात है।
ह्या रस्त्यात पडला एखादा तर एवढी रस्ता खराब होऊन गेली आहेत पाण्याच्या यानं. आणि हो बे, तुम्हाला म्हणतो व्हिडिओ पाहता तुम्ही, चल व्हिडिओ पाहता आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करत नाही काहून बे? माझे व्हिडिओ आवडत नाही का तुम्हाला? आवडत नसेल तर सांगत जा ना बे कमेंटमध्ये, चांगले व्हिडिओ बनवीन मग तर करत जा सबस्क्राईब. व्हिडिओ पाहता चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा. काही नाही तुमचा काहीच रिस्पॉन्स भेटत नाही व्हिडिओवर. जंगलातले रस्ता आहे तर जाऊन पाहतो कसे काय आहे तर वावरामध्ये वावर कसा काय आहे तर आणि दाखवतो तुम्हाला. वावरातले पराठे किती झाले, कापूस फुटला का नाही फुटला, बोंड आहे का नाही आहे, का झालं बंदरानं नुकसान केलं तर भेटतो मग तुम्हाला वावरात मी. बहीण माझा रस्ता तर एवढे भयानक आहे आणि त्यापेक्षा त्या जंगल मोठा भयानक आहेत. तर लहान फाटू राहिली जाता जाता एखादा जनावर आलं म्हणजे अंगात काही खरं नाही भाऊ आपलं, आपल्याला जायला लागते वर. मग मग एवढी भयानक रस्ता आहे. मग वावर आणखी अर्धा किलोमीटर दूर आहे. कवरी पोचीन बहीण माझ्या वावरात तर हट आलो रे बाप्पा, मी आपल्या वावरात आलो. बहीण माय पुरं थकून गेलो चालता चालता, दम येऊन गेला. रस्ता तर आहे नाही माझ्या वावराला जायले. बहीण माय कुठूनही काठी काढली तरी जाता येते वावरात. तसंच करून पाहतो, काठी काढतो एखादी आणि चालला जातो वावरात. तर हे भाऊ आपल्या वावरातली पराठी पाहून घ्या, मग दाखवले नाही म्हणाल, मग मी तर ऐकणार नाही भाऊ तुमचं, पहिलंच सांगतो. आता पाहून घ्या वावरातली पराठी, कुठं पट्टा लावून आहे ना कुठं डब्याची लावून आहे. चला अंदर दाखवतो वावरात जाऊन, कोटची पराठी किती आहे, बोंड फुटले का नाही फुटले तर. काही हिन माय घाम तर एवढा फुटून गेला, फुसाले पण काही नाही आणलं मी ना आता. मग आता काय ना फुसू, घे टी शर्टनंच फुसतो. हिन माय हिट. ह्या तुरी वे वावरातल्या तुरी काय झाल्या नाही यंदा, पण मग कास्तकाराचं मरणच आहे झालं ह्याच्यात. तुरीला भावही राहत नाही, मालाला भाव राहत नाही, जिकडं तिकडं मरणच आहे साला माणसाच्या. ह्या शेल्यावर त्या शेल्यावर जायची तर एवढी फाटू राहिली, पण मग एखादं जनावर भेटलं बिचात तर का होईन माय. मग जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ, काही समजून नाही राहिलं वाव त्या त्या शेल्यावर. कारण पराठीची एवढाली मोठमोठी पराठी आहे, माणूस माणूस पराठी झाली.
आणि चाल वावरात आलं नाही तर इकडले लोक एवढे हरामी आहे का वावरामध्ये आपले बैल ढोरं चारते, बकऱ्या बुकऱ्या घेऊन घुसत्या वावरातनं माल चारून ठेवते. इकडूनही मरण आहे माणसाचं. कास्तकार त्याला कुठंच जिता नाही आता. हेट, मोठी बेकार जिंदगी आहे कास्तकाराची. हे झोपडी वे मावरातले मा बाबानं आणि मा बाटव्यानं बनवले, पण मी बनवून नाही बनवून काही फायदा नाही झाला, कारण बरसात बरसाला पाणीच घरी आहे झोपडीमध्ये. तिथं उभं राहायचं हे नाही वे. ते माकुडे किटकुळं तिथं सालपेट ठेवून बसायला जागा नाही आणि वरून पाणी सांडे. हे खोपडी बनवली हे झाडाची न गतीची. का जिंदगी आहे रे बाबा. हट, पाहून घ्या कशी काय मावरातले पराठे. तूर लावले आणि पराठे लावले आहेत. यंदा तर चांगलीच दिसू राहिली, पण आता भाव दिला पाहिजे ना सरकारनं. सरकार का करते तर. अशी पराठी आहे, बोंड लागले, फुलपत्तीवर पण आहे. तर कापूस फुटला पाहिजे ना भाऊ चांगला. आणि तुम्हाला आणखी सांगतो पा, व्हिडिओ पाहता व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि तर मी आणखी व्हिडिओ टाकीन बी असेच. मी व्हिडिओ लाईक नाही करा आणि चॅनल सबस्क्राईब नाही करा, मग माणसाचं मूड खराब होऊन जाते व्हिडिओ बनवायचं. असं वाटतं बनवू का नाही बनवू, बनवू का नाही बनवू, पण का करता बनवाच लागते. नाही बनवलं तर मग तुमचं पोट कसं भरण आणि माय पोट कसं भरण, अशी गोष्ट आहे ना, म्हणून बनवा लागते. पण आता हे सांगतो तुम्हाला, व्हिडिओ पाहिल्यावर व्हिडिओ लाईक करत जा आणि काही तुमच्या असून काही प्रश्न प्रश्नात कमेंटमध्ये सांगत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. असं म्हणतो भाऊ. काही चुकत असेल तर शेण खाऊन थुका मग अंगावर. नाही नाही, काही चुकत असेल तर थुकत जा ना मग अंगावर शेण खाऊन, काय करत नाही. कुठं कुठं फुटला रे कापूस, धन्य रे बाबा. एका झाडाला दिसला कापूस, चला दाखवतो तुम्हाला ते झाड असाच फुटते रे देवा. एक नाही रे, दोन दोन झाड आहे रे असे तर.
रुको जरा, सबर करो.
दिसते का तुम्हाला? दिसते का? भुकण्या तुम्ही पा हवा. ह्या झाडाला कापूस फुटला आणि ह्या इकडे एका झाडाला कापूस फुटला. अरे बापरे बाप, फुटला रे कापूस. आता मरतो काय मी, होतो लखपती आता, असं असंच वाटत आहे आता. फक्त पाण्याला नको येऊ म्हणा रे. वरचा आता हिवाळा लागला बाई, मग पाणीच पडत राहते, काही समजत नाही बापा या पाण्याचं पण. हा हिवाळा चालू आहे, पावसाळा चालू आहे का उन्हाळा चालू आहे काहीच. तर चला मग जातो आता घरी. आलो तो वावरात, पाहिले पराठे कसे काय, तर जनावर तर काही दिसले नाही, नाही रानडुकरं नाही, नाही बंदरं नाही आणि काहीच नाही. पराठे दाखवले ना तुम्हाला, कापूस पण दाखवला. आता घरी जातो, काय तो घरचे लोक का म्हणते आता, पण मग शिवाय खूप देते घरचे लोक. कुठं गेला काही मग आता घरी रिकामा होतं, कामधंद्याला जात ना, घरचे लोक बोलते चाले टोचू टोचू. चला भेटतो मग तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये.